सो लहानपणापासून रामायण ऐकत आली आहे, वाचत आली आहे, पाहत आली आहे आणि असं वाटायचं की एका क्रूर राक्षसाने सीतेचं अपहरण केलं आणि म्हणून एका नवऱ्याने आपल्या बायकोसाठी छेडलेलं हे युद्ध आहे. पण दवे शरद तांदळे रावण राजा राक्षसांचा हे पुस्तक लिहितात आणि अर्थात ते वाचून पूर्ण झाल्यानंतर एक गोष्ट समजली की रामायण हे फक्त बायकोसाठी लढलेलं युद्ध नव्हतं, तर आपल्या बहिणीवर झालेल्या अन्यायाचा प्रतिशोध घेण्यासाठी एका भावाने हे छेडलेलं युद्ध होतं. अर्थात रावण हा क्रूर होता, निष्ठुर होता. मी कोणालाही एका अँगलनी जज नाही करणार. एका गोष्टीचे विविध पैलू असतात आणि प्रत्येक बाजू, प्रत्येक पैलू पडताळून पाहणं गरजेचं असतं. सो येस, शरद तांदळेंनी रावण राजा राक्षसांचं हे पुस्तक अत्यंत उत्तमरित्या मांडलेलं आहे. रावणाचे विविध चांगले आणि वाईट गुण तुम्हाला याच्यात पाहायला मिळतील. सो येस, मी नक्की रेकमेंड करेल, हे पुस्तक नक्की वाचा आणि आवडलं तर अर्थात आपल्या आप्तस्वकीयांना शेअर करा. So thank you.